मैं मेरे फॉलोअर्स से गुजारिश करूंगा कि आप Bc News India को लाइक करें, सब्सक्राइब करें, उससे जुड़ें और शेख जुबैर की ताकत बने Bc News India.
मला असं वाटतं सत्ताधारी पक्षामधल्या काही लोकांना फक्त बोलायचं आणि महाराष्ट्रातलं वातावरण खराब करायचं याच्यासाठीच त्यांना काहीतरी सुपारी दिलेली दिसते. त्यातल्या चित्राताई या सुपारीबाज नेत्या मला वाटतायत, कारण आजच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये असंख्य महिलांच्या संदर्भामध्ये प्रश्न असताना, त्यांच्या अत्याचाराच्या घटना वाढलेल्या असताना अशा सत्ताधारी पक्षातल्या एक महिला प्रदेशाध्यक्षांनी या एकमेकांवरती चिखल करण्यापेक्षा स्वतः या महिलांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करावं, त्यांना एक सुरक्षित वातावरण देण्याचं काम करण्याची त्यांच्याकडनं अपेक्षा असताना त्या एकमेकांवर चिखलफेक करून काय साध्य करणार आहात? आज माझे महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिला नेत्यांना विनंती आहे, राजकारण बाजूला ठेवा, पण आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेला सुरक्षित वातावरण देण्याची जबाबदारी ही सरकारची आहे आणि त्यासाठी आपण सगळ्या महिला नेत्यांनी एकत्र येऊन महिलांसाठी लढणं गरजेचं आहे. जे आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस महिला पदाधिकारी सगळे करतोय त्यासाठी तुम्ही देखील आमच्या सोबत यावं आणि महिलांसाठी एक सुरक्षित वातावरण सरकारने देण्याची जी आमची मागणी आहे त्यासाठी त्यांनी देखील आमच्या सोबत यावं. मी आवाहन करते त्यांना, चिखलफेक करून काही होणार नाही. आज तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र बघत आहे, तुम्ही आदरणीय पवार साहेबांवरती जी टीका करतायत ना, आदरणीय पवार साहेबांवर टीका करण्याची उंची पण तुमची नाही आहे, कारण आज त्या माणसाने असंख्य नेत्यांना घडवलंय आणि मी अभिमानाने सांगू शकते की सगळ्यात जास्त महिला नेत्या घडवण्याचं काम हे आदरणीय पवार साहेबांनी केलेलं आहे. सगळ्यात जास्त महिलांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्रात केलेलं आहे. तुमच्यासारख्या अनेक, एकट्या नाही तर अनेक नेत्या पवार साहेबांनी घडवल्या आहेत. त्याच्यामुळे पवार साहेबांवरती टीका करताना शंभरदा विचार करा, कारण आम्ही या सगळ्या महाराष्ट्रातल्या त्यांच्या खंबीर मुली त्यांच्या पाठीशी आहोत. त्यांच्या बाबतीमधला एक शब्दही आम्ही ऐकून घेणार नाही.